ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चंदगड तालुक्यातील रामपूर येथील अख्खा शिवार आगीच्या भक्षस्थानी. सुमारे वीस एकरपेक्षा जास्त क्षेत्रातील ऊस जळून खाक. चंदगड तालुक्यातील रामपूर येथील नदी काठावरील शिवाराला अचानक सकाळी अकरा वाजता आग लागल्याने अख्खा शिवार आगीच्या भक्षस्थानी पडला असून सुमारे वीस एकर क्षेत्रापेक्षा अधिक ऊस जळून खाक झाला आहे. गावातील एकाही शेतकऱ्याचा ऊस बचावला नसल्याने हळहळ व्यक्त केली जात आहे. ही आग शॉर्ट सर्किटने लागल्याचा प्राथमिक अंदाज शेतकऱ्यांनी वर्तवला आहे.
चंदगड तालुक्यातील रामपूर येथील नदीकाठाच्या शिवारात असणाऱ्या वीस एकर क्षेत्रापेक्षा जास्त क्षेत्रातील ऊस जळून खाक झाला असून रामपूर गावातील नदीकाठी असणाऱ्या एकाही शेतकऱ्याचा ऊस या आगीच्या भक्ष्यस्थानातून वाचला नाही. दुपारी अकरा वाजता लागलेल्या आगीने उन्हात तडाखा घेतल्याने शेतकऱ्यांनी प्रयत्न करूनही ऊस वाचू शकला नाही. अख्खा गावभर दुपारी आग विझवण्यासाठी आपापल्या ऊसाच्या फडात कार्यरत असताना सुद्धा आगीच्या रौद्र रूपापुढे शेतकरी हतबल झाला. अख्खा शिवारालाच आग लागल्याने शेतकऱ्यांचा आणि महिलांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. आग नेमकी कशाने लागली हे कारण अद्याप स्पष्ट झालं नाही. तरी या आगीमुळे प्रत्येक शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झालं आहे. शासनाने सदर जळीत ऊसाचे पंचनामे तातडीने करून या ऊसाची तोड कार्यक्षेत्रातील ऊस कारखान्यांनी करावी अशी मागणी ऊस जळीतग्रस्त शेतकऱ्यातून होत आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.